तुला मराठीकडे काय आकर्षित करत?
आता ते असं काही राहिलं नाहीये की Marathi Hindi.
नाहीये. हो. हं.
It's just that की एकाला एक national appeal आहे आणि एकाला थोडंसं एक घरपण आहे.
रिजनल आहे.
जेव्हा राजकारण एकेका घरामध्ये शिरतं तेव्हा माणसं माणसांना ओळखेनाशी होतात की एकाच घरातली माणसं एकमेकांविरुद्ध उभी आहेत.
हो.
आता जर तू पाहिलंस तर राजकारणापासून समाजकारण थोडं वेगळं होत चाललंय.
Anything can happen in cricket and politics. <laughs>
आपली जी Marathi फिल्म इंडस्ट्री आहे, याच्यातही पॉलिटिक्स शिरलंय का रे?
हो. Some people are frozen in time.
Okay.
ते एका काळात आहेत आणि ते त्या काळाबद्दलच बोलतात. मग कोणीतरी मधनच उठून काहीतरी म्हणणं की आता Marathi सिनेमाची संस्कृतीत गरजच नाहीये वगैरे, तर मला असं वाटतं की नो प्रॉब्लेम, ठीक आहे, तुमचं झालंय काम करून. या वर्षात Marathi सिनेमा पहिल्यांदा जेनझी होतो.
पण अरे जेनझीची आता मराठीशी नाळ बसवणंच इतकं अवघड झालेलं आहे.
हम्म. ही ओरड जेनझी सोडून सगळे करतात, कारण ते त्यांच्या हस्तिदंती मनोऱ्यामध्ये बसलेले आहेत आणि त्यांना तसं वाटतंय.
हं. मला हे सांग की Marathi माणसं न्यूनगंडाची मानसिकता घेऊन का जगतात रे?
मला कुठेतरी आपल्या कंडिशनिंगमध्ये हे आहे.